धुळे शहरातील अत्यंत रहदारीचा असणारा एकविरा देवी मंदिर परिसरातील रस्ता पहिल्याच पावसात खचल्याचं दिसून आला आहे. खचलेल्या रस्त्यावर बसत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षपणामुळे ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सदरच्या ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील आंदोलकांनी केली आहे. शहरात भुयारी गटारी योजनेचं काम चालू आहे. त्या कामाचं कंत्राट गुजरात येथील ठेकेदाराला देण्यात आलं आहे. भुयारी गटारीचे पाईप पांझरा नदीत पात्रात सोडण्याचं काम झालं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अंतर्गत सदरचं काम चालू होतं. याकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे निधी देखील आला होता. मात्र सदरचं काम झाल्यानंतर निकृष्ट दर्जाचा रस्ता संबंधिताकडून बनवण्यात आला आहे. त्यामुळे पहिल्याच पावसात रस्ता खचल्याने रस्त्याच्या दर्जाच्या कामावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जात खचलेल्या रस्त्यावर बसत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे.
धुळे शहराच्या नदी किनारच्या भागातून जे 7.5 किलोमीटरचे रस्ते जातात, त्या ठिकाणी देवपुरामध्ये भुयारी गटार योजनेच्या पाईपलाईन त्या ठिकाणी आणून नदीपात्रामध्ये सोडण्याचं काम गेल्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. अत्यंत महत्त्वाचा असा हा रस्ता, याच्याकरता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे निधी जमा झालेला असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा हा जो ठेकेदार आहे गुजरातमधला पटेल नामक, हा त्यांचा संबंधितांचा जावई असल्यामुळे प्रचंड मनमानी त्या ठिकाणी तो करतो आहे आणि अत्यंत निकृष्ट अशा प्रकारचं काम या ठिकाणी त्याने केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा रहदारीचा हा रस्ता सध्या धुळेकरांसाठी झालेला असून काल फक्त पहिल्या पावसामध्येच एकविरा देवीपासून तर थेट सुशी नाल्याच्या नाल्या किनाऱ्यापर्यंत या ठिकाणी ठिकठिकाणी हा रस्ता ठिकठिकाणी खचून गेलेला आहे. जवळपास 1.5 ते 2 फुटाचे खड्डे या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसून येत आहेत. अत्यंत भ्रष्टाचार या भुयारी गटार योजनेमध्ये झालेला आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेने वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी निवेदनं दिली, पण ठेकेदाराला पाठीशी घालणं, टक्केवारी कमवणं याच्या माध्यमातून केवळ त्या ठिकाणी कामचलाऊ काम करण्यात आलं. आणि धुळेकरांना परत एकदा या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष दाखवतोय की बघा, ज्यावेळेला शिवसेना या ठिकाणी निवेदनं देऊन मजिप्रावरती आणि भुयारी गटार योजनेमध्ये भ्रष्टाचार होत होता त्यावेळेला शिवसेना आक्षेप घेत होती, त्याचा हे उदाहरण आज धुळेकरांसमोर आलेलं आहे. अजूनही पावसाळ्याला 4 महिने शिल्लक असताना पहिलाच पाऊस पडल्यानंतर इतकी घाणेरडी अवस्था धुळ्यातल्या रस्त्यांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने करून ठेवलेली आहे. तर धुळे शहरामध्ये विकास झालेल्या इतर रस्त्यांचा काय, हा प्रश्न या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही उपस्थित करत आहोत. या संदर्भामध्ये आम्ही विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि या संबंधित ठेकेदारावरती कारवाई करण्याची या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.